नमस्कार. शिक्षक बदली 2025मध्ये संवर्ग 1साठी होकार नकार आणि संवर्ग 2साठी होकार फॉर्म कसा भरावा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपल्याला website या ठिकाणी टाकायची आहे, ott.mahardd.com. त्यानंतर TTMS यावरती क्लिक करावे. त्यानंतर या ठिकाणी आपला नोंदणी केलेला मोबाईल क्रमांक टाईप करावा. त्यानंतर सेंड OTPवर क्लिक करावे आणि आलेला OTP या ठिकाणी टाकायचा आहे. तसेच कॅप्चा कोडमध्ये दिलेली अक्षरे आपल्याला योग्य रीतीने टाकायची आहेत. त्यानंतर लॉग इनवर क्लिक करावे. असा डॅशबोर्ड आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये आपण वेळापत्रक पाहू शकतो. जिल्हा अंतर्गत बदलीचे वेळापत्रक या ठिकाणी दिलेले आहे आणि मुदतसुद्धा दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला लँग्वेज मराठी करून घ्यायची आहे. या ठिकाणी डाव्या बाजूला जिल्हा अंतर्गतमध्ये अर्ज असा फॉर्म आपल्याला दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी संवर्ग 1 आणि संवर्ग 2 असे दोन टॅब दिसतील. विशेष संवर्ग 1 बदलीतून सूट हवी आहे का, म्हणजेच नकार द्यायचा असेल तर फॉर्म कसा भरावा ते आपण या ठिकाणी पाहूया. संवर्ग 1 वरती क्लिक करावे. त्यानंतर आलेला चेकबॉक्सवर क्लिक करावे. या ठिकाणी शिक्षकाचे नाव आणि शालार्थ ID दिसेल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का, म्हणजेच आपल्याला नकार द्यायचा आहे का, तर या ठिकाणी येसवर क्लिक करावे. त्यानंतर आपल्याला विशेष संवर्ग भाग 1चा प्रकार निवडायचा आहे, सेल्फ किंवा स्पाऊस म्हणजे स्वतःचे किंवा जोडीदाराचे. या ठिकाणी आपल्याला तो प्रकार निवडायचा आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी वेगवेगळे संवर्ग दिसत आहेत. त्यापैकी आपला जो संवर्ग आहे आणि ज्याचा पुरावा आपल्याकडे आहे तो संवर्ग या ठिकाणी निवडायचा आहे.
या ठिकाणी 14 उपप्रकार आपल्याला दिलेले आहेत, त्यापैकी योग्य प्रकार आपल्याला निवडायचा आहे. त्यामध्ये पक्षाघाताने आजारी कर्मचारी, दिव्यांग कर्मचारी, हृदय शस्त्रक्रिया झालेले कर्मचारी, जन्मापासून एकच किडनी असलेले, यकृत प्रत्यारोपण, कॅन्सर, मेंदूचा आजार असलेले, थॅलेसेमिया, माजी सैनिक जवानांच्या पत्नी, विधवा, विधवा कर्मचारी, कुमारिका, परित्यक्ता, घटस्फोटित, स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा, नातू यापैकी योग्य प्रकार आपल्याला निवडायचा आहे. तसेच 13 क्रमांकाला 53 वय पूर्ण झालेले कर्मचारी असा सुद्धा पर्याय आहे. त्यानंतर OTP पाठवावर क्लिक करावे आणि या ठिकाणी OTP टाकून सबमिट केल्यानंतर आपला नकाराचा फॉर्म पूर्ण होईल. विशेष संवर्ग 1मध्ये आपल्याला बदली हवी असल्यास फॉर्म कसा भरावा ते आपण पाहूया. या ठिकाणी संवर्ग 1 अर्ज करावर क्लिक करावे, चेकबॉक्सवर क्लिक करावे. त्यानंतर आपले नाव आपल्याला दिसेल. त्यानंतर तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का, तर या ठिकाणी आपल्याला नोवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर उपप्रकार या ठिकाणी निवडायचा आहे, स्वतः किंवा जोडीदार, आणि त्यापैकी योग्य असलेला पर्याय या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. हे सर्व पर्याय व्यवस्थित दिसण्यासाठी आपल्याला मराठी भाषा आपण सुरुवातीला निवडलेली आहे. त्यानंतर सबमिटवर क्लिक करावे, OTP पाठवावर क्लिक करावे, आलेला OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर सबमिटवर क्लिक करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला बदली हवी असल्यास फॉर्म भरता येईल. यानंतर विशेष संवर्ग 2 साठी आपल्याला बदली हवी असल्यास फॉर्म कसा भरावा ते आपण पाहूया. या ठिकाणी विशेष संवर्ग 2 अर्ज करावर क्लिक करावे. या ठिकाणी सूचना दिलेली आहे, 30 किलोमीटरचा दाखला उपलब्ध करून तो सादर करणे अनिवार्य आहे. असे आपल्याला या ठिकाणी चेकबॉक्सवर क्लिक करून ही अट आपल्याला मान्य करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढील माहिती दिसेल. या ठिकाणी आपले नाव दिसल्यानंतर सध्या तुमचे व तुमच्या जोडीदाराचे शाळेतील अंतर 30 किलोमीटरपेक्षा अधिक असेल तर आपण हा फॉर्म भरू शकतो. त्यानंतर प्राधान्यक्रम निवडा. या ठिकाणी वेगवेगळे पर्याय आपल्याला दिलेले आहेत, त्यापैकी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. या ठिकाणी 7 पर्याय दिलेले आहेत.
योग्य पर्याय निवडल्यानंतर आपल्याला प्राथमिक किंवा प्राथमिकपेक्षा इतर असेल तर तो पर्याय निवडायचा आहे. या ठिकाणी जोडीदाराचा मोबाईल क्रमांक किंवा शालार्थ क्रमांक टाकायचा आहे आणि तो क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला पुढील माहिती या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर सबमिटवर क्लिक करावे. OTP टाकावा आणि सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म पूर्ण होईल. भरलेला अर्ज या ठिकाणी आपल्याला पाहता येईल आणि आपल्याला दिलेल्या ईमेल IDवर सुद्धा तो फॉर्म उपलब्ध होईल. अशा पद्धतीने आपण संवर्ग 1साठी होकार नकार आणि संवर्ग 2साठी होकार फॉर्म भरायचा आहे. धन्यवाद.